काॅंग्रेसनं घोषणापत्रासंदर्भात आज राजस्थानच्या जयपूर इथे एका भव्य रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीला काॅंग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे, काॅंग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी तसंच सरचिटणीस प्रियांका गांधी, राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत उपस्थित होते. या रॅलीमध्ये काॅंग्रेसचं घोषणापत्र जनतेसाठी प्रकाशित करण्यात आलं. आगामी लोकसभेच्या निवडणुकीत जनतेनं काॅंग्रेसला संधी दिली तर आपल्या घोषणापत्रात 5 प्रमुख घटकांना दिलेली 25 वचनं काॅंग्रेस नक्कीच पूर्ण करेल, असं आश्वासन मल्लिकार्जुन खर्गे यांनी यावेळी बोलताना दिलं.
अगर हमारी सरकार आई, जो हमारी 5 न्याय गारंटी है और उसके तहत 25 गारंटी हमने आपको करके देने का वायदा कर रहे हैं. अगर हमारी सरकार आई, निश्चित रूप से हम सभी गारंटी को अमल में लाएंगे.
देशात विरोधी पक्षांमधल्या नेत्यांना धमकावून त्यांना भाजपा पक्षप्रवेश करायला भाग पाडलं जात आहे, असा आरोप करत देशाची लोकशाही धोक्यात असल्याचं काॅंग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी म्हणाल्या. 5 भागांमध्ये विभागलेलं काॅंग्रेसचं घोषणापत्र जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काॅंग्रेसचे सर्व कार्यकर्ते आणि नेते प्रयत्न करतील, असा विश्वास सोनिया गांधी यांनी व्यक्त केला.
आज देश महान जनता का आपकी जागरूकता का रास्ता देख रहा है. इसीलिए भारतीय राष्ट्रीय कांग्रेस ने अपने न्याय घोषणा पत्र को 5 हिस्सों में बांटा है. मुझे पूरा विश्वास है कि कांग्रेस के बहादुर और मेहनती साथी अपने फर्ज निभाते हुए इसके एक एक संकल्प को, एक एक गारंटी को देश के कोने कोने तक पहुंचाने में कोई कोर कसर नहीं छोड़ेंगे.
काॅंग्रेसचं हे न्यायपत्र केवळ वचनांची यादी नसून देशाच्या संघर्षाचा आवाज असल्याचं प्रियांका गांधी म्हणाल्या.